Hello friends, welcome or welcome back to Shweta's Kitchen. तर आज मी बनवणार आहे काळा मासा आणि याला तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा मच्छी मोस्टली पावसामध्ये मार्केटमध्ये येतो आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर श्वेता's किचनला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Let's go.
Kala masa बनवण्यासाठी मी इथे फ्रेश काळा मासा, लसूण, मिरची पावडर, खामकर यांचा मालवणी मसाला, हळद, लिंबू आणि कढीपत्ता घेतलेला आहे. पहिल्यांदा पूर्ण लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लिंबाचा रस पूर्ण मच्छीवर लावून घ्या, जेणेकरून मच्छीचा वास येणार नाही. त्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून मिरची पावडर, 2 टेबलस्पून खामकर यांचा मालवणी मसाला ॲड करा. 1 टेबलस्पून हळद आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करून मिक्स करून घ्या. जर तुम्हाला मॅरिनेट करताना ड्राय वाटत असेल तर 1 टेबलस्पून पाणी ॲड करा. पूर्ण फिश कोट होईपर्यंत मिक्स करून घ्या. अशा प्रकारे फिशला 10 मिनिट्स मॅरिनेट करून ठेवायचं आहे. फिश फ्राय करण्यासाठी तेल गरम करून घ्या आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या चेचून ॲड करा. नंतर पॅनमध्ये मी दाखवल्याप्रमाणे कढीपत्ता ॲड करा आणि त्यावर फिश ठेवा. अशा प्रकारे मच्छीला फ्राय केल्यावर त्यामध्ये फ्लेवर खूप छान येतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. 5 ते 7 मिनिट्स लो टू मीडियम फ्लेमवर फिशला फ्राय करून झाल्यावर त्याला परतवून घ्या. मी दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने परतवून घ्या, कारण फिश तुटण्याची शक्यता असते.
फिश परतवल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तेल ॲड करा. मी दाखवल्याप्रमाणे फिशला सर्व बाजूने फ्राय करा, जेणेकरून मसाला कच्चा राहणार नाही. अशा प्रकारे काळा मासा फ्राय रेडी आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Shweta's Kitchenला सबस्क्राईब करा.